सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गावाकडचं वातावरण खूप असं आवडतं, मस्त वातावरण असतं. कारण मलाच खूप हे ह्या दिवसातलं, हिवाळ्याच्या दिवसातलं जे सकाळचं छान धुकं, मस्त अशी हवा असते, ते खूप छान असते, ते वातावरण खूप छान असतं. तर कसं वाटलं तुम्ही सांगा मला कमेंट्समध्ये. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि धुकं पण असं आता हळूहळू आहे ना पडायला लागले. तर काय झालं आहे, माझ्या कालच्या व्हिडिओला आवाज नाही अशा मला कमेंट्स आल्या आहेत. पण मला असं काही वाटलं नाही की आवाज नाही आहे म्हणून, तरी मी प्रयत्न करेन मोठ्याने बोलायचा. तर कसं असतं, रात्रीच्या वेळेस मी व्हिडिओ हे करते, त्याच्यामुळे थोडंसं मी हळू, मला असं वाटतं की सगळे झोपलेत म्हणून मी हळू बोलत असते. तर चालेल, मी थोडंसं अजून मोठ्याने बोलायचा प्रयत्न करीन. चला लागते आता झाडायला, कारण झाडू मारायचा आहे, भांडी घासायची आहेत, बरीचशीच आपली सकाळची कामं असतात. तर मस्त असा दोघींना आम्ही ठेवलेला आहे चहा. आत्याची माझी एकादशी आहे, छान चहा उकळतोय. कोणाकोणाला जास्त चहा आवडतो यांनी मला खरंच कमेंट करून सांगा, कारण माझ्या आवडीत जर आवडीचं जर काय असेल तर ते म्हणजे चहा. मस्त चहा मला एवढा आवडतो की म आणि त्याच्या त्यातल्या त्यात असं चहा पिणारा कोण सोबती असेल मग तर काय हेच नाही. आणि ह्या दोघांसाठी बनवलेत पोहे. पोह्याला छान असा आधी कांदा, मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, हळद, मीठ घालून तळून घेतलं आणि त्याच्यात भिजवलेले पोहे घातले. शेंगदाणे भरपूर सारे भाजून घेतलेत, कूट करून ठेवायचं आणि आमचे उपवास असल्यामुळे आम्हाला उपवासाला पण वाटायचं आहे. ह्या दोघाला देते पोहे. लिंबू वगैरे आणून ठेवले. बरेच दिवसांनी पोह्याचा बेत आहे. नंतर मला भाजी फोडणीला घालायची आहे. आज भाजीचा काय बेत आहे तुम्हाला दाखवते. माझं कसं असतं, एक भाजी करायची असती एक आणि मी करते तिसरंच. तर कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी लसूण घातलाय. लसूण थोडासा लालसर तळून घेते, तर त्याच्यातमध्ये घालते टॅमॅटो. आणि करायचा होता दोडका, ते म्हणतात ना करायचा होता गणपती झाला मारुती, त्याचा त्यातलाच काहीतरी एक प्रकार आहे. करायची होती दोडक्याची भाजी, पण झाली मिक्स भाजी. ती कशी झाली ते सांगते. दोडका खराब निघाला, थोडासा चांगला निघाला. मग एक वांगं, एक बटाटं, दोडका, थोड्याशा घेवड्याच्या शेंगा, असं काहीतरी मी करून भाजी केलेली आहे. तर तुम्ही अशी करता का भाजी कधी, ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता हे काय करते, सगळं धुतलेलं मी त्यात ह्याच्यामध्ये टाकते. टॅमॅटो आधी छान असा परतून घेते, त्याच्यात मसाले, येसूर, मीठ घालते आणि मग ह्या सगळ्या धुतलेल्या भाज्या त्यात घालते, झाकण ठेवते आणि नंतर घालते शेंगदाण्याचं कूट. तर मला कमेंट्समध्ये विचारलं की गणेश कितवीला आहे. तर गणेश आमचा खरा आता सातवीला असता, पण त्याचं एक वर्ष लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे तो सहावीला आहे. तर एक वर्ष कसं लेट झालं, तर काय झालं, लॉकडाऊनमध्ये तो पहिल्या पहिलीला होता, म्हणजे तो इंग्लिश मिडियमला होता तिकडे, आणि आम्ही त्याला गावी आल्यानंतर मराठी मिडियमला घातलं. मग तर मराठी मिडियमचं म्हणजे कसं सगळं तिकडे इंग्लिश आणि एक विषय मराठी, त्याच्यामुळे जेमतेम त्याला थोडंसं वाचता येत होतं आणि अ आई वगैरे. मग इथे सगळंच मराठी, त्याच्यामुळे मग त्याला थोडंसं मराठी त्याचं आम्हाला वाटलं की कच्चं आहे. मग आम्ही काय केलं, आणि लॉकडाऊनमध्ये शाळा पण नव्हती, ऑनलाईन असल्यामुळे काय एवढं त्याचं हे झालं नव्हतं. मग त्याच्यामुळे आम्ही त्याला एक वर्ष त्याच वर्गात बसवलं. त्याच्यामुळे गणेश एक वर्ष लेट झाला, नाही तर तो आता सातवीला असता. आणि आता एक शेंग बनवायची आहे, ती पटाटीची शेंग आहे. भाकरी बनवून झाल्या. ही मगाची मिक्स भाजी आपली बघा कशी झाली आहे, तुम्ही मला नक्की सांगा. मी माझ्या पद्धतीने केलेली आहे. हे बघा, तयार झाली आपली मिक्स भाजी. आता बनवणार आहे मी पटाटीची शेंग. ही पटाटीचं ना पटाडीची शेंग हे नाव पण खूप असं वेगळं वाटतंय ना, तर ते शेंगेला तेच नाव आहे. तर वेगळे वेगळं नाव असेल तिला, पण आमच्याकडे तर तेच म्हणतात. मामा गाई स्वच्छ धुवून काढतायत छान अशा. इकडे जानूला बांधले. आणि माझं पोरगं बघा, इतकं उद्योगी पोरगं आहे की काय विचारायची सोय नाही. झुरमुळ्या बनवेल, काय ना काय डेकोरेशन त्या ट्रॅक्टरला करत बसलेला असतो. तो ना झुरमुळ्या कशाच्या बनवतो माहिती आहे का? स्टोलला गोंडे असतात ना, ते जर दिसले की गणेशने काढले म्हणून समजायचे. असा हा आमचा गणेश आहे. त्याने काल ना म्हणजे त्याचं चालू आहे आता हे करायचं, किल्ला बनवायचं चालू आहे. त्याच्यासाठी त्यांनी काय काय केलं ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर हे बघा, डेकोरेशनसाठी त्यांनी ते बनवलं होतं. तर मगाशी मी नाव घेतलं ती पटाटीची शेंग, ती कशी फोडणीला घातली, ती चिरून धुवून घेतली आणि एक ह्याच्यामध्ये तव्यातच बनवली मी. तव्यात तेल घातलं, लसूण परतून घेतला, थोडे वेळ ती शेंग जरा तेलामध्ये परतली आणि मसाला टॅमॅटो वगैरे घालून छान तिला आता झाकून ठेवते आणि नंतर शेंगदाण्याचं कूट घालते. अशी ही तयार होती पटाटीची शेंग. हिच्या बिया तर खूप मोठ्या असतात, म्हणजे छोटी छोटी ती हे असतात ना, काय म्हणावं लागेल त्याला, हरभरा कसा असतो त्याच्यापेक्षा पण मोठे असे बी असतात हिचे. तर मी पण आता ती वेल म्हणजे लावलेत ते बी, वेल आले, शेंग आली की नक्की तुम्हाला मी दाखवेल ती शेंग तर कशी असते. मामाने जेवण केलं, शेळ्या सोडल्यात आणि आत्या मागून चालल्यात, कारण ह्या शेळ्या ना तिसरीकडेच घुसतात. मग त्यांना ना पोचवायला तिथपर्यंत जावं लागतं पाहुण्यांसारखं. पाहुण्यांना कसं आपण निम्म्यात जातो, पाहुणे गावाला चाललेले असल्यावर कसं निम्म्यापर्यंत घालवायला जावं लागतं, तशी ह्यांची कंडिशन आहे. त्या दोघीला तर आधी हाकलायचं, इतक्या डोकं खातात विचारायची सोय नाही. चुलीजवळ येणार, माठावरचं ताट पाडणार, काही ना काही उद्योग करतात. आज आत्यांना सडा मारायचा आहे आता. आणि पोरगं बघा आता त्याला किल्ल्याचं येड लागले. कसं झाले त्याचं ना, त्याला एकट्याला एकतर कंटाळा आला, शाळेला सुट्ट्या लागल्यात, त्याला आणायचे फटाके, बाजार आणायचा आहे. दिवाळी एकतर आम्ही करत नाही आहे, काय कारण का बनवत नाही ते कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे. त्याला कपडे पण नाही आणले, कसं तर त्याला कपड्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. तर असं सगळ्या सिच्युएशनमध्ये तो आहे आणि त्याला खूप वाईट वाटतं आहे की आपल्याला फटाके, कपडे, दिवाळी नाही आहे, मम्मी बाजार आणत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं त्याला वाईट वाटतं आहे. त्याच्यामुळे तो चिडचिड करतो आहे. तर सगळ्या गोष्टी येतील हळूहळू. आणि तो आता लागला आहे किल्ल्याच्या नादी. किल्ला कसा बनवतोय ते तुम्हाला मी दाखवते. तर मामा आज शेळ्यांना दुसरीकडे घेऊन जाणार आहे, तेच मी त्यांना विचारत होते, कारण काल रान रोटरलेलं आहे, त्याच्यामुळे आता अर्धं रान तर हे झाले, रोटरून झाल्यामुळे त्यांना काही खायलाच नाही त्याच्यामध्ये. तर गणेशने किल्ला बनवलेला मी तुम्हाला दाखवते. तर सुरुवात तर केली आहे त्यांनी, कसा कसा बनवतोय, काय कसं करतोय काय माहिती. आत्या छान दारात सडा मारा लागलेले आहेत. आज आत्याने घातली आहे.
गुलाबी साडी, मी घातली हिरवी साडी. तर ही बांध बांधणी पॅटर्न आहे. आईने आम्हाला मागे दोघीलाही दोन दोन साड्या घेतल्यात. मला बांधणी पॅटर्न खूप आवडतो. कलर तर एकदम छान आहेत. आत्याचा गुलाबी आहे, माझा हिरवा आहे. तर ना मामांनी काय केलं, शेळ्याला तिकडे घेऊन आलेत, पाणी दाखवलं आणि रिटर्न घेऊन चाललेत. मला आता घासायची आहेत भांडी आणि गणेश काय करतोय चला तुम्हाला दाखवते. गणेशचा झालेला आहे किल्ला रेडी. तर कसा वाटला किल्ला आता तुम्ही मला सांगा, हे म्हणजे ह्याने काय केलेलं असेल. तर आधी तुम्हाला किल्ल्याचं नाव दाखवते. चला, हे साईडनं पाणी आहे. साईडनं पाणी म्हणलं की तुम्ही ओळखलाच असेल, हा नक्कीच जंजिरा. तर नाव वरती दिलेलंच आहे जंजिरा. आणि हे जे साईडचे जे झेंडे केलेत, तर एक ऑरेंज कलरचा टी शर्ट होता, तो त्याने मस्त व्यवस्थित कापून हे साईडनं सगळे झेंडे केलेले आहेत. आणि काय केलं आहे, तो मल्चिंग पेपर असतो का, तो घालून त्याच्यावर पाणी घालून त्याच्यात होडी केली. त्यांनी पप्पांना ना होडी बनवायला लावली. सगळ्या होड्या होत्या, होड्या काय झाल्या काय माहिती. मलाच म्हणत होता होडी बनवून दे, पण माझ्या काय डोक्यात होडीचं शिरलं नाही. आणि रोज दुपारी आहे ना हे सगळे मिळून पाणी प्यायला येतात, ग्रुपनी येतात ग्रुपनी जातात. तर बघा ना, प प्राण्यांना ज्ञान आहे. ग्रुप म्हणजे मिळून राहायचं, किती प्राण्यांना ज्ञान आहे. लहान असले की समजून घ्यायचं असं तसं, पण आपल्या माणसाला तसं ज्ञान नाही की आपल्या म्हणजे समजून घ्यायचं. जर मोठं माणूस लहानांना रागवला असेल तर लहा लहानांना तर अजून जास्त हे येतो, हुरूप येतो की आपण मोठ्यांना बोलायचंच नाही. आपण मोठ्यांना बोललं नाही म्हणजे आपण खूप मोठं नाव कमवलं असं लहानांना वाटत वाटतं. पण लहानांनी आहे ना कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की काय म्हणतात ना त्याला, फूल नाही तर फुलाची पाकळी तरी मोठ्यांनी आपल्यासाठी केलेलं असतं, हे कधी पण लक्षात ठेवायचं. तर माझ्यासोबत असंच झालेलं आहे की काही लहान लोकं माझ्याबरोबर नाराज झालेली आहेत. मी सांगेलच तुम्हाला लवकर व्हिडिओमध्ये का झाले ते त्यांच्याच मनाला माहिती. आणि शेळ्यांना आता पाणी ठेवलेले आहे, सगळ्या शेळ्या पाणी पिऊन जातील. तर कसं असतं स मग तुम्ही म्हणसाल की ताई पण आता सगळ्या गोष्टी सांगायला लागलेली आहे, म्हणजे घरचं गाराणं सांगायला लागलेली आहे. तर असं वाटतं की आपण पण मनातलं कोणाला तरी सांगावं, पण कसं झालेलं आहे, खूप वेगळ्या कंडिशनमध्ये मी सध्या आता तुम्हाला सांगू शकणार नाही. सांगेल वेळ आली की तेही सांगेल. मी गेले भोत शिवायला आणायला, भोत शिवलेले टाकलेले आणायला आमच्या जाऊबाईकडे. मग आमच्या जाऊबाईने माझा क म्हणजे दोन तास तर घेतले बसून, म्हणजे मला बसायला लावलं आणि मग त्यांनी भोत शिवायला लावली. आणि येताना परत अर्धा तास चहा केला, मग गप्पा मारल्या आम्ही छान दोघींनी आणि मग घरी आलो. तर आत्यानी छान वांगी आणली होती, मुळा आणला होता, टॅमॅटो आणले होते. तर सकाळचा स्वयंपाक भरपूर सारा शिल्लक होता, त्याच्यामुळे मी आज जेवणात फक्त मसाले भात बनवणार आहे आणि ठेचा करून ठेवला आहे. आणि काय झालं, सकाळच्या भाकरी भाजी मग कशाला विनाकारण वाया घालवायचं अन्न, म्हणून मी काय केलं, फक्त भात बनवला. आणि जर आमच्या दोघीचे उपवास नसतील तर मग थोडंफार हे केलं असतं. नेमकं कॅमेरा ऑन केला की लाईट ही गेलेली असते, हे ठरलेलंच आहे. छान असा मसाले भात तयार झाला आहे. आमचे उपवास होते म्हणून आत्याने ना शेंगदाण्याचे लाडू बनवलेत. आम्ही आता खाणार शेंगदाण्याचे लाडू, कारण आत्याला शेंगा चावत नाहीत, त्यामुळे मग मी शेंगदाण्याचे लाडू बनवते. मग कसा वाटला आमचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघत जा, छान छान कमेंट्स करत जा. खास करून नाही ना आत्यासाठी लाईक करतच जा. तर व्हिडिओ नक्की हे करा, शेअर करा आमचा.